Sangli च्या कुपवाड येथील नागरिकांनी पाण्याच्या समस्यांबाबत आज SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर बोंब मारो आंदोलन केलेले होतं.
कुपवाड शहरातील अलिशान कॉलनी इथं गेल्या अनेक वर्षांपासून पिण्याच्या पाण्याची टंचाई भासत आहे. पिण्यायोग्य पाण्यासाठी दूरवर जावं लागतंय, त्यामुळे नागरिकांमध्ये फरफट होत आहे. नागरिक भागातील बहुतांश लोक हे मजुरी करणारे असून त्यांना सदर पाण्याच्या टंचाईमुळे मजुरी करण्यास जाता येत नाहीये. त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे या भागात पिण्यायोग्य पाण्याची सोय करावी आणि भागामध्ये पाण्याची टाकी बसवण्यात यावी, संबंधितांना योग्य ते आदेश देण्यात यावे, या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बोंब मारो आंदोलन करण्यात आलं.
पाणी पण नाही आहे, रोड पण नाही आहे. आम्ही लहान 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 मुलं आमची आजारी पडल्यावर आम्ही रस्ता, पाऊस पडल्यानंतर चिखल पूर्ण होतोय रस्ता. आजारी पडल्यानंतर आम्ही बाहेर कसं येणार तिथं त्या रोडनं? आम्हाला निदान मग एखादं म्हातारा माणूस आजारी आ- जर बी पी पेशंट असलं, अटॅक बिटॅक आलं अचानक, त्या रोडनं यायलाच अर्धा तास बाहेर लागतो घरापासून. आणि पाणी पाणी आणायला नाही नाही म्हणलं तर दहा किलोमीटर जायला लागते आम्हाला. मग ते आमची पोरं पावसात कोण म्हणून जाणार आहे? का म्हातार माणूस आमच्या घरातलं जाणार आहे? आम्ही जान जवान लोक कामाला जाणार का आमच्या घरातली बारकी पोरं जाणार?
पोट बघणार का बाळ बघणार आहेत आम्ही घरात बसून सगळेजण बघायचं.
हा, का मुलाबाळासनी बघायचं आम्ही, का ते पाण्याच्या मागं लागणार आम्ही सकाळी उठून?
पाण्यासाठी साहेब आम्हाला फिरायला लागतंय, पाणीला एक एक दोन दोन किलोमीटर जायला लागतंय. आमच्या बा बारकी पोरं कुठं म्हणून जाणार आणि आमच्या घरात आता माणसं रात्री बिरात्रीत कुठं जाणार आहे? आणि दिवसभर आम्ही कामाला जातोय, काम बघायचं का पाणी बघायचं? पाण्याची सोय तुम्ही करून दिला तर आम्हाला हे कशाला करायला लागेल? आम्हाला किती कष्ट करायला लागते ते आमचं आम्हाला माहित आहे. पोट बघायचं का आम्ही हे पाण्याच्या मागं फिरायचं? एक तर रस्ता पण आमची बरोबर नाही आहे, तिथं रस्त्यात असल्या असल्या चिखलात आम्ही पाणी कधी भरून आणायचं? काय पाणी बघायचं का रस्ता बघायचं का आम्ही पाऊस पाणी बघायचं? जर पाऊस पाण्याच्या मागं आणि पाण्याच्या मागं फिरायला लागलं तर आमच्या पोटाचा हाल होतोय. मग काय म्हणून आम्ही बघायचं? जर तुम्ही आमच्यापाशी जरा काय तर हे घेतलं तर तर जिम्मेदारी घेतलं तर आम्ही तुमच्याकडे पण आम्ही जिम्मेदारी नाही वागू ना. जर तुम्ही असं करा तर आम्ही असं उन्हातानाचं बसून मग तुमच्या पुढे आम्हाला तुम्हाला काय करायचं सांगा बघूया. मग तुम्ही आमची गरीब परिस्थिती तुम्ही बघा, तुमच्या तुमच्यापाशी आम्ही काय तर अपेक्षा घेऊन आलोय, त्यामुळे आमची अपेक्षा तुम्ही पूर्ण करायची हेच निवेदन आहे आमची, बाकीचं काही नाही आहे.
आलिशान कॉलनी इथे पाण्याची टंचाई असल्यामुळे सर्व नागरिकांना इथं घेऊन आम्ही आंदोलन करत आहोत जिल्हाधिकारी कार्यालयावर. गेल्या अनेक वर्षापासून इथं नागरिक कमीत कमी एक दोन हजारच्या संख्येने लोक राहतात, तर त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही, रस्त्याची सोय नाही, कुठला अधिकारी त्या भागात फिरकत नाही आणि जवळपास एम I D C असल्यामुळे लोकांच्या बोरीला केमिकलचं पाणी लागत असल्यामुळे पिण्यायोग्य पाणी नाही. एखादा माणूस जरी मरून पडला तर तिथं गाड्या येत नाहीत, अशी सुविधा आहे. ती मडं कमीत कमी एक किलोमीटर अंतरावर घेऊन चालत यायला लागते लोकांना, एवढी भयानक परिस्थिती आहे. एखादी डिलिव्हरीची बाई असेल किंवा आजारी असेल तरी रस्ता नाही, तर त्यांना पण पाणी प्या आणा आणण्यासाठी पण त्यांना कमीत कमी एक किलोमीटर जायला लागते. इथं पाण्याची सोय नाही, काय नाही, कुठलाही अधिकारी येत नाही. प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं आज आम्ही इथं धरणे आंदोलन घेतलेलं आहे, बोंब मारो आंदोलन घेतलेलं आहे. तरी जर आमचे जर मागण्या या महिन्यात पूर्ण नाही झाल्या तर याच्यापेक्षा आम्ही मोठं आंदोलन करून.